नमस्कार मंडळी, गावकऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आता आपल्या गावामध्ये ज्या वाडीच्या पूजा आहेत, हळदी कुंकू आहेत, असे बरेचसे कार्यक्रम व्हायला सुरुवात झाले. तसंच आपल्या गावातील बंडबेवाडीमध्ये तीन वर्षानंतर गोंधळ असतो भवानीच्या देवळामध्ये. तर यावर्षीसुद्धा तो गोंधळ आहे. तर त्या गोंधळाची एकूण पूर्वतयारी कशी झाली ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पुढचे जे कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेलच. पुढे पुढे आपण व्हिडिओ अपलोड करत जाऊच. तर चला जाऊया, बघूया कितपत त्यांची तयारी झाली या व्हिडिओतून. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे इथून सुरुवात होते आणि इथून त्यांनी आजूबाजूला असे खांब लावून तोरणं लावलेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तोरणं लावलेत पुढेपर्यंत. इकडे मंडपाचं काम सुरू आहे. मंदिराच्या आजूबाजून जो मंडप आहे त्याचं काम दाखवतो, मंदिर सुद्धा दाखवतो आणि काम सुद्धा कसं झालंय ते दाखवतो. हे इथे मंदिर आहे. <laughs> आतमध्ये जाऊया मंदिराच्या. हे मंदिर आहे श्री देवी भवानी आणि श्री महापुरुष यांच्या दोन मूर्त्या आहेत इथे. इथे ही पालखी आहे या मंदिराची. असं छोटंसं मंदिर आहे. या मंदिरामध्ये दर तीन वर्षानंतर गोंधळ असतो. तुम्हाला बाहेरची तयारी कितपत झाली ते दाखवतो. या मंदिरासमोरचं अंगण, इथे हा इथे मंडपाचं काम सुरू आहे. इकडे सुद्धा मंडपांची कामं सुरू आहेत. ते तुळस, हा स्टेज आहे. या स्टेजवरती जे कार्यक्रम आहेत रात्री ते होणार आहेत. पण तुम्हाला तीन दिवसाच्या कार्यक्रमाची कशी रूपरेषा आहे ती सुद्धा सांगतो मी. तीस तारखेपासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे इथे. हे मोठ्याच्या मोठं आंब्याचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे.
बोला. इकडे जेवणासाठी तयारी, चुली वगैरे आणि आजूबाजून त्याला संरक्षण दिल्लीलाच पाठवतो तुम्हाला. हे आमचे चाकरमानी बरेचसे गावातले आणि जे मुंबईला राहणारे, पुण्याला राहणारे जे चाकरमानी आहेत ते या कार्यक्रमासाठी येतात गावाला. तिथं आता तयारी सुरू आहे. घट्ट बांधा काका. <laughs> आता कापड बांधून झाले बरंचसं. इकडे सुद्धा झालंय. हो, घट्ट बांधा, जेवणाचा वास नाही बाहेर आला पाहिजे.
जेवणाचा वास आला पाहिजे म्हणून सांगितलं करताय ना.
मग
चुली सारवले नाहीत आमच्या, कुठे काय करतो.
चालतं, अजून काम चालू आहे आपलं, थोडं थोडं करायचंय, हे सगळं चकाचक करायचंय. डायरेक्ट सारवले दाखवलं तर मग ते रेडीमेड आणलं नाही. <laughs> चिऱ्यापासून तयार केलेल्या चुले आहेत. अजून तिथं बरंचसं काम बाकी आहे, साफसफाई वगैरे, सारवण वगैरे. नॉर्मल केलं होतं, पण आता काम चालू आहे. नियम वगैरे काढतात ना, त्यामुळे जरासं माती वगैरे बाहेर निघाले, इथं कचरा वगैरे पडलाय, वरती पानं पडलेत. आम्ही येणार आहोत या कार्यक्रमाला, तुम्ही सुद्धा या. आपल्या गावामध्येच कार्यक्रम आहे बंडबेवाडीत. काय काय चालू आहे. या काकांचं मंडपाचं साहित्य आहे, ऑर्डर घेतात ते वसंत बंडबे, ते माझ्याच मित्राचं आहे. साऊंड आणि मंडपची ऑर्डर मारतात.
तर तिकडचं लांबचं ठीक आहे.
चालेल.
तिकडचं
दोन दोन काका आले, दोन दोन आहेत.
बबन.
इकडे इकडे हे दोन दोन काका आहेत तो.
कुठे?
बबन
बबन बबन आमचा आजारी पेशंट आहे.
मसालावाला ते मसालेवाला.
हो, इथं ना काहीतरी याच्यात वापर झाला वाटतं. तिकडे जाते ना.
टोकन कुठे आहे? हे आहेत ना.
हं? गेलं ना तिकडे.
ते दुसरं कापड बांधतायत,
हे कापड इकडे पाहिजे होतं मग.
एक कापड बांधलंय.
ह्याच्यात दो दोष झाला.
अरे याच्यात हा असेल. ते मधले तेवढे दोन काढूया.
हे काढूया दोन, इकडे टाकूया.
हं.
साईडचा चालेल, साईडचा चालू शकतो.
कोणतं बांबूच सगळ्यात नेम काय वर उभा दिलं तर चालतंय.
नाही नेम काढायला लागेल.
न्यास काढून इथे बांधू ना याला.
हा इथं सोड फक्त.
Arrangement change.
इथे बांधू ना याला.
हं हा सोडून नाही, हा इकडे इकडे घे तसा इथे सोडायचं परत हे हे बदले तेवढं काढूया.
बैल सोडायचं बैल सोडतो
हं. येते बाजूला ठेव.
हे सर्व ते बारे कडे ठेव. दोन बारे आहेत ना.
मंडळी, तुम्हाला आता दिसलं असेलच की कार्यक्रमाची पूर्वतयारी कितपत झाली ती, आणि आता या कार्यक्रमाची एकूण रूपरेषा कशी आहे ते तुम्हाला मी सांगतो. हा कार्यक्रम तीस तारखेपासून ते एक तारखेपर्यंत आहे. तीस, एकतीस आणि एक असे तीन दिवस हा कार्यक्रम आहे. तर तीस तारखेला इथे सकाळी दहा वाजता जी भवानी देवीची मूर्ती आहे तिची पूजा वगैरे केली जाणार आहे. नंतर अकरा ते एक जो जोगवा मागतात ते गावातील म्हणजे वाडीतली सर्व लोक जोगवा मागायला जाणार आहेत. त्यानंतर रात्री साडेसात वाजता पालखी प्रदर्शन आहे. जी मागाशी तुम्हाला मी पालखी दाखवली ती पालखी प्रदक्षिणा आहे देवळाभोवती. त्यानंतर रात्री साडेआठ वाजता ते दिवटी प्रज्वलन आहे. हे दिवटी प्रज्वलन आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन कशा प्रकारे असतं आपल्या इथं ते. आणि रात्री दहा वाजता महाप्रसाद आहे. त्यानंतर अकरा वाजता गोंधळ कथाकथन आहे. जे गोंधळ सांगणारे लोक आहेत ते येऊन ते कथा म्हणजे त्यांचा जो कार्यक्रम आहे तो सादर करतात. तो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेलच. असा एकूण आपले तीस तारखेला कार्यक्रम आहे. एकतीस तारखेला आपल्या इथे संध्याकाळी तीन वाजता मनोरंजन कार्यक्रम आहे, म्हणजे जे गेम्स वगैरे आहेत, फनी गेम्स, ते इथे घेतले जाणार आहेत. आणि रात्री दहा वाजता जे आपल्या गावातील इच्छुक मुलं आहेत त्यांचे जे रेकॉर्ड डान्स आहे ते सादरीकरण केलं जाणार आहे. जे गावातली आपली मुलं आहेत ते आपली कला इथे सादर करणार आहेत. असा एकूण एकतीस तारखेचा कार्यक्रम आहे. एक तारखेला आपल्या इथे सकाळी अभिषेक आहे नऊ वाजता. त्यानंतर दुपारी साडेबाराला सत्यनारायणाची महापूजा आहे. नंतर त्यानंतर महाप्रसाद आहे एक ते अडीच वाजेपर्यंत. आणि संध्याकाळी तीन वाजता हळदी कुंकू आहे महिलांचं. आणि रात्री ठीक अ, दहा वाजता आपल्या गा आजगे गावातलं जे मांडवकरवाडीचं नमन आहे, बहुरंगी नमन आहे, अ, नवयुग सेवा नमन मंडळ मांडवकरवाडी आजगे यांचं नमन आहे रात्री दहा वाजता. तर असा एकूण तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. आम्ही सुद्धा येणार आहोत कार्यक्रम बघायला, तुम्ही सुद्धा या. सो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितले असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.